Good afternoon, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth सगळ्यांना.
मी आहे तुमची लाडकी प्रतीक्षा. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Pratiksha's corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण काहीतरी स्पेशल घेणार आहे आणि ते काय स्पेशल आहे ते मम्मीच सांगेल तुम्हाला.
म्हणजे आहे ना, व्हिडिओ संदर्भातच आहे ते. तुम्ही पाहत राहा शेवटपर्यंत, म्हणजे तुम्हाला समजेल आम्ही काय घेणार आहेत. पण त्याच्या पहिलं आहे ना, आपल्याला दादाच्या क्लासमध्ये जायचं आहे, त्याला तिथून घेऊन त्याचं कॉलेजचं ॲडमिशन घ्यायचं आहे, त्या कॉलेजच्या ऑफिसमध्ये जायचं आहे. मग तिथं ॲडमिशन घेऊन मग नंतर जाणार आहेत शॉपमध्ये. <laughs> पाहत राहा, चला.
स्किप करू नका. तर चला. क्लासला जाताना क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे स्मारक दिसले. आम्ही दादाच्या क्लासमध्ये आलेलो आहे, PW विद्यापीठ. आता आम्ही ऑफिसकडे जातो आहे. अंकल आंटी PWच्या क्लासबद्दल विचारत होते, तर मम्मी पप्पा सांगत होते त्यांना. दादाचं ॲडमिशन झालं, फी पे झाली आणि आता आम्ही शॉपकडे चाललो आहे. इथे सगळे मोबाईलचे रिलेटेड शॉप्स आहे आणि मी जी वस्तू घेणार आहे तीही मोबाईल रिलेटेडच.
ऑलरेडी के कापड़ी के बहुत महंगे के रिंगलेट फोटो बिल त्याला वॉरंटी देतो, वॉरंटी नाही, फक्त बिल.
50 रुपये सुट्टा आहे का तिकडे?
इकडे जास्त असल्यामुळे थोडं पुढे आलो.
वो तारीख जो लिखेल ती वही लिख के दूँ ना.
आपण मोठा व्हिडिओ काढू शकतो. चेहरा लगेच चेहऱ्यात फरक पडतो.
मागू लो, ये लिख के ये लिख के बाहर कर जाओ.
A few moments later.
तर ही आपली शॉपिंग आणि तुम्हाला माहीतच, व्हिडिओ बघितलंच असेल की आपण ट्रायपॉड आणलेला आहे आणि रिंग लाईट. तर चला, हा आपला ट्रायपॉड आहे.
जशी आपल्याला हाईट ठेवायची तशी ठेवता येते ना.
हां, अल्ट्रा लॉंग आहे, म्हणजे कितीही मोठं होऊ शकतं आहे. इकडं लँडस्केप, पोर्ट्रेट, आपलं कसं शूट करायचं तसं. आणि हे रिंग लाईटसाठी फिक्स करण्यासाठी, जसं कॅमेरा असला काही फिक्स करण्यासाठी चालतं. आणि हे रोटेट होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल आपण हां इथं एक फिक्स केलं आपण मोबाईल, तर असं रोटेट होऊ शकतं. ओके, आणि बंद केलं तर रोटेट होणार नाही. आता उघडून दाखवायची गरजच नाही आहे. आणि आपली रिंग लाईट आम्ही याला अटॅचवाली आणलेली, आम्ही असं स्टँड नाही आणलेला कारण ऑलरेडी ट्रायपॉड आहे आमच्याकडं, तर मग डबल डबल नको. ओके,
म्हणजे ह्याच ट्रायपॉडला ती ॲडजस्ट होते.
ती अटॅच होईल. हां, म्हणजे इकडं असं आता मी दाखवत नाही स्क्रू करून, इथं असं इथं बघा होल दिसेल तुम्हाला, तिकडं करायचं आहे.
हा, त्यामुळे दुसरं स्टँड त्याला घ्यायची गरज घ्यायची नाही. हां, इथे. हां हां
आणि आता मी तुम्हाला लावून तर नाही दाखवणार, पण याच्यात 3 लाईटिंग्स आहे, सॉरी 4 दाखवलं मी, इथं 3 लाईटिंग्स याच्यात.
हां
ओके, तर ही आपली रिंग लाईट आणि आपला ट्रायपॉड.
हां, लाईट येण्यासाठी म्हणजे व्हिडिओवर अंधारात जर असेल तर शूट करण्यासाठी मग
हा उजाड शूट करण्यासाठी आपला आपण लाईट रिंग आणलेली आहे.
लाईट येते ना थोडीशी आपल्या चेहऱ्यावर. हां,
तर इकडं मी माझा ब्लॉग एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय Bye, good night सर्वांना.
Bye bye. श्री स्वामी समर्थ.